Hi hello good morning friends, welcome back to my channel. आज मला तुमच्यासोबत एक छोटं आणि खूप सुंदर गोष्ट शेअर करायची आहे. सो बघा, हे bookshelf बरेचदा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये ब म्हणजे बोलली होती की मी फर्निचर बनवायला दिला आहे, bookshelf बनवायला दिला आहे, पण म्हणजे व्हिडिओ खूप उशीर झाला. सो बघा, अशा पद्धतीने हे bookshelf मी बनवून घेतलेलं आहे. कसं बनवलं, काय बनवलं, किती प्राईस लागली आणि हाईट किती आहे, काय काय याला लागलं, सगळं मी तुम्हाला डिटेल्स इथे देणार आहे. कारण बरेच घरी म्हणजे बरेच बायकांचं असं स्वप्न असते, घरामध्ये छोटी असो मोठी असो वस्तू घरात घेण्याचं स्वप्न प्रत्येक गृहिणींचं असतं. त्यात फर्निचर म्हटलं की ते पण म्हणजे बाईच्या जीवनातलं खूप महत्त्वाचा भाग असतं की आपल्या घरात खूप सुंदरसा bookshelf असला पाहिजे. कारण बरेचदा मुलांचे स्कूल बॅग म्हणा, मुलांचे बुक्स, पुस्तक यांचा पसारा घरात बरेचदा होत असतो. सो त्यांना व्यवस्थित असं रचून ठेवण्यासाठी हे बघा, मी इथे जे आहे ना असं bookshelf बनवून घेतलेला आहे. आणि याची हाईट तुम्ही बघू शकता, अगदी माझ्या म्हणजे पाच दोन अशी याची हाईट आहे. सो माझ्या हाईटनुसार हे फर्निचर जे आहे ते मी बनवायला दिलं होतं. सो मी बघितलं होतं तर ते थोडं म्हणजे हाईटनी थोडं मोठं सांगितलं होतं, पण त्यांनी अगदी माझ्या हाईटनुसार त्यांनी पाच दोनचं फर्निचर जे आहे ते बनवून दिलेलं आहे. आणि खरंच खूप सुंदर bookshelf त्यांनी बनवून दिलेले आहे. समोर असं दोन डोरला मी जे आहे ना मिरर लावलेले आहे मध्ये. पण इथे एक मिस्टेक झाली, म्हणजे जिथे त्यांनी म्हणजे जो वुडन कलर आहे ना त्या जागी मला व्हाईट कलरचं फर्नि म्हणजे व्हाईट कलरचं मायका लावायचं होतं, सनमायका. सो त्यांनी पूर्णच म्हणजे या पूर्ण बुकशेल्फला जे आहे ना एकच कलरचं सनमायका लावला. जर तुम्ही जर अशा म्हणजे बनवण्याच्या शोधात असाल आणि या प्रकारचं डिझाईन बनवत असेल ना, सो मिररच्या बाग बाजूचं जो काही असा चौकोन भाग आहे ना तिथे व्हाईट कलर जर आपण लावला ना तर अगदी आपला म्हणजे bookshelf असो किंवा कुठलाही फर्निचर ना खूप शोभून दिसते. सो मी इथे कोपऱ्यामध्ये एक तुम्हाला फोटो दाखवलेला आहे, तुम्हाला आयडिया म्हणजे ते बघून आयडिया येणारच. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता वेदांतला म्हणजे कुठली घरात वस्तू नवीन आली की त्याला असते आणि त्याचं असं होतं सगळं त्यांनी खोलून पाहिलं आणि सगळे म्हणजे चार सेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकता. चार सेक्शनमध्ये मी हे म्हणजे bookshelf जे आहे ना ते बनवून घेतलेलं आहे. आणि वेदांचं तेच ठरवणं चालू होतं की मी माझं इथे राहणार, चिवचं तिथे, आणि तो सेक्शन चौघाचे चार सेक्शन त्याने डिवाईड पण करून घेतले. सो त्याआधी बघा मी अशी माझ्याकडे स्टीलची रॅक होती ना, तिथे मी बुक बुक्स वगैरे पुस्तक वगैरे ठेवायची, ज्यात खूप पसारा झालेला आहे. खरं सांगू तर या रूममध्येच भरपूर पसारा झालेला आहे, कारण ते फर्निचरवाले दादा जे आहेत ना त्यांचं काही काम बाकी होतं, त्यामुळे त्यांनी या रूममध्येच येऊन करून दिला. आणि मी एवढी जास्त एक्साइटमेंट होती की खूपच जास्त, जसं त्यांनी गेले त्यांचं काम करून तसंच मी हे रूम जे आहे ना ती सेट करायला सुरुवात केली. आधी फर्निचरची जागा ठरवली, म्हटलं इथे लावायची की तिथे लावायची. खूपदा याच्यावर डिस्कशन वेदू आणि माझं डिस्कशन चालू होतं की याला कुठे ठेवायचं, या साईडला ठेवायचं की त्या साईडला ठेवायचं, की बेडरूममध्ये ठेवायचं की हॉलमध्ये ठेवायचं. म्हटलं की हॉलमध्ये ठेवलं तर मग म्हणजे हॉल खूप भरल्यासारखं दिसेल, त्यामुळे हॉलमध्ये न ठेवता मी ही सेकंड बेडरूम जी आहे ना तिथे मी हा फर्निचर वेदांत आणि आम्ही दोघंही मायलेकं जे आहे ना ढकलत ढकलत याला बर अगदी म्हणजे त्याच्या प्रॉपर जागेवर जे आहे ते मी नेऊन ठेवून दिलं. सो सध्या तरी म्हणजे प्रॉपर जागा काही फिक्स झालेली नाही, पण मला मला खूप जास्त एक्साइटमेंट होती, त्यामुळे मी इथे ते जागा ठरवलेली आहे. त्यानंतर चिवच्या पप्पांना विचारा विचारणार की त्यांना हे फर्निचर म्हणजे कुठे ठेवायचं आहे, कुठे चांगलं वाटेल, तर त्यानंतरच मग याची प्रॉपर जागा जी आहे ती ठरवली जाणार. सो बघा अगदी इथे आम्ही दोघंही मायलेकं जे आहे ना ढकलत ढकलत घेऊन आलो. आणि खरं सांगू तर घरात अशी कुठली वस्तू आली तर गृहिणी म्हणा किंवा आपल्या म्हणजे माझ्यासारखी बाई तरी मी खूप जास्त एक्साइटमेंट असते, कारण मला अशा छोट्या छोट्या गोष्टींवर स्वप्न बघणे आणि त्या वस्तूंना सजवणे खूप जास्त आवडत असते. सो बघा अगदी म्हणजे हे आम्हाला पूर्ण फर्निचर जे आहे ना म्हणजे अकरा हजारमध्ये आम्हाला पूर्ण बनवून म्हणजे आम्ही घेतलेलं आहे. अगदी प्लाऊड वगैरे सनमायका यूज केलेला आहे, त्यानंतर हँडल वगैरे सगळं काही त्यांनी मिरर वगैरे सगळं ते अकरा हजारमध्ये त्यांनी पूर्ण आम्हाला ओव्हरऑल याचं म्हणजे फायनल त्यांनी आम्हाला बिल जे आहे ते दे दिलेलं आहे. सो त्यानंतर बघा मी एक्साइटमेंट तर होतीच, पण मला म्हणजे यामध्ये एक म्हणजे डोक्यात म्हणजे हे काउंटिंग सुरू होती की मी तर हे बनवून घेतलेलं आहे, पण इथे पुस्तक मी रचणार कसं, मी कुठलं सामान कुठे ठेवणार. आणि तेच काउंटिंगमध्ये मी काय केलं ना अगदी म्हणजे कॉलिंग घेतला आणि पूर्ण फर्निचर पुसून काढला. म्हटलं चला आता एकदा सजवून बघूया की कसं काय दिसते, सामान रचल्यानंतर कसं दिसतं, बुक्स वगैरे कुठे ठेवायचे, बॅग्स कुठे ठेवायचे. आणि त्यानंतर बघा मी इथे पूर्ण जे आहे ना फर्निचर असं पुसून घेतलं. सो चला तुम्हाला आता जवळून सुद्धा दाखवते. सो असे छान मोठे मोठे कप्पे जे म्हणतात ना तसे बनवून घेतलेले आहे. आणि खरंच मला असं वाटते की ऑनलाईनपेक्षा ना घरी बनवलेलं कधीही चांगलं आणि मजबूत पण असते, खूप चांगलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ते लोक बनवतात त्यामुळे खूप मजबूत असते आणि आपण त्यांना सजेस्ट करू शकतो की ह हे असं द्या ते तसं द्या. आणि इथे डोर लॉकसाठी जे आहे ना इथे मॅग्नेटसुद्धा त्यांनी लावून दिलेले आहे, म्हणजे डोर आपण ओपन जरी करू आणि ला डोरला बंद जरी करताना म्हणजे तो प्रॉपर बंद होणार, तिथे मॅग्नेट असं बनवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे पूर्णपणे जे आहे ना ओव्हरऑल म्हणजे फर्निचर म्हणजे खूप सुंदर त्यांनी बनवून दिलेले आहे. आणि बघा दोन्ही साईडला असे मॅग्नेट्स त्यांनी लावून दिलेले आहे, ज्यामुळे डोर म्हणजे खूप जोरात पण असं म्हणजे लावला नाही जाणार आणि खूप इझिली तो म्हणजे त्याचा डोर जो आहे तो बंद होऊन जाऊ जाईल. सो अशा पद्धतीने हे खालचं कप्पा जे आहे ना ते म्हणजे अगदी वरचे आणि खालचे सेमच आहे, फक्त फरक इतका आहे की वरती मी दोन साईडला मिरर ला लावलं, जेणेकरून जे काही मी शोकेसचे वस्तू ठेवणार किंवा जे काही मी फ्लावर पॉट वगैरे ठेवणार ते दिसून येणार आणि त्यामुळे मग या bookshelfचा जो आहे ना लुक खूप सुंदर दिसेल. सो एक्साइटमेंटमध्ये मी इथे बुक्ससुद्धा रचून ठेवले. सो बघा जे काही म्हणजे माझ्या हस्बंडकडे जे आहे ना डायरीचं कलेक्शन भरपूर आहे, म्हणून मी त्यांचे डायरीज एका साईडला ठेवले. त्यानंतर मी इथे डोर पण लावून बघत होती की मी म्हणजे असे जर दोन साईडला बुक्स ठेवणार तर डोर लागणार की नाही, आणि तेच म्हणजे डोक्यात सुरू होतं की असं करते तसं करते. आणि मी माझ्या पद्धतीने भरपूर म्हणजे प्रयत्न करून जे आहे ना ही bookshelf जो आहे तो सजवण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे.
खरं सांगू तर जो काही जेवढं माझ्याकडे बुक्स कलेक्शन होतं ना माझ्या माझा स्वतःचा, तो मी इथे म्हणजे ठेवत आहे. कारण बरेचदा काय होते ना, मी बरेचदा पुस्तक वाचण्याची मला सवय आहे आणि मग एखादा पुस्तकसुद्धा मला मिळालं नाही ना, मग मी अख्खं घर जे आहे ते डोक्यावर घेत असते की माझं पुस्तक कुठे गेलं, काय गेलं. त्यामुळे म्हटलं म्हणजे bookshelf जे आहे ना बुक बुक्ससाठी पुस्तकसाठी ना खरंच खूपच गरजेचं आहे. कारण पुस्तक वगैरे आपण इकडे तिकडे म्हणजे ठेवतो, कधी लक्षात नाही राहत किंवा कधी कुठेही चालला जातो रद्दीमध्ये वगैरे. सो बुक्स अशा पद्धतीने आपण रचून ठेवलं तर किती म्हणजे छान वेळेवर आपल्याला मिळतात सुद्धा. सो इथे तुम्ही बघू शकता अगदी पूर्ण अलमारी जी आहे मी रचून घेतला आणि आज अख्खा दिवसाचे दोन चार तास माझ्या या bookshelf सजवण्याच्याच मागे गेलेले आहे. सो बघा मला असं वाटते की आता हे हे जे bookshelf आहे ना ते फक्त आता फर्निचर राहिलेलं नाही. सो एक ते माझं स्वप्न आहे जे मी सत्यात म्हणजे रूपांतर केलेलं आहे. आणि खरं सांगू तर म्हणजे प्रत्येक बाईच्या डोक्यामध्ये कुठलीही वस्तू आपल्याला घरात बनवायची असेल ना त्याचं चित्र जे आहे ना ते मनात आपण कोरून घेतो की अशा अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे, असं त्याचं लुक दिसलं पाहिजे, तसं लुक दिसलं पाहिजे. आणि मला असं वाटते कुठलीही वस्तू बनवण्याआधी ना खरंच विचार केला पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीने बनवायचं आहे. कारपेंटरकडून बनवायचं असेल तर त्यांना व्यवस्थित विचारायचं, आपलं बजेट बघायचं किंवा आपल्याला साईज किती पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे, आपली काय रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण बनवलेलं पाहिजे. अगदी सगळ्या डिटेलमध्ये माहिती काढून जर आपण कुठलीही वस्तू बनवली ना तर खरंच ती जीवनभर नंतर बघा जे काही माझ्याकडे माझं बुक्सचं सिल कलेक्शन होतं ना ते मी पूर्ण इथे ठेवलेलं आहे.
टिकते आणि खरं
त्यानंतर त्याच्यामागे
जे काही डायरी होते ते ठेवले. त्यानंतर दुसऱ्या सेक्शनमध्ये मी अशा पद्धतीने लॅपटॉप आणि वेदांत चिवचे काही टॉईज ठेवले आणि त्यानंतर एक फ्लावर पॉट ठेवला डेकोरेशनसाठी. त्यानंतर खालचे दोन कप्पे जे आहेत ना ते चिऊ वेदूचे त्यांना दिले, कारण त्यांची हाईट थोडी छोटी आहे, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला खालचे कप्पे देते. आणि कप्पे त्या कप्प्यांमध्ये मस्त त्यांची स्कूल बॅग, त्यानंतर त्यांचे बुक्स जे आहेत ते मी इथे सजवून ठेवले. आणि अशा पद्धतीने ओव्हरऑल असा bookshelf जो आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. आणि वरच्या साईडला पण सामान ठेवता येते, पण सध्या इथे मी फ्लावर पॉट्स जे आहेत ना ते ठेवलेले आहे. सो एक एक जो असतो ना चि सिरॅमिकचं ज्यामध्ये मी मीठ ठेवत होती, सो त्याचं झाकण माझ्याने फुटलं, त्यामुळे मी तिथे मनी प्लांट्स लावून घेतलेला आहे आणि दोन आर्टिफिशियल पॉट ठेवले. त्यानंतर एक खूप सुंदर असं मस्त वॉल हँगिंग प्लांटर असतं ना तशा टाईपचं प्लांटर मी कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर bookshelfचं लुक दिसत आहे.
तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचंही अशा प्रकारचं काही स्वप्न असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा तुमच्या आयडियाज मला सांगा की मग कशा पद्धतीने याला मस्तपैकी ऑर्गनाईज करू शकते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.